नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे कांदा बटाटा भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कांदा बटाटा भजी. त्यासाठी मी एक बटाटा मीडियम साईजचा बारीक असा कापून घेतलेला आहे, वरची साल काढून असं एकदम बारीक उभे काप करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा मी उभा असा बारीक काप करून घेतले आहे, तो उभा कापून घेतलेला आहे कांदा. एक वाटी पालक घेतलेला आहे मी बारीक कापून. एक वाटी बेसन पीठ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे मी अर्धी वाटी बारीक कापून, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या मी खिसून घेतलेल्या आहेत बारीक. इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. त्यानंतर आपण कापून घेतलेलं उभं बटाटं, पालक घालायचं आपल्याला यामध्ये, कोथिंबीर, त्यानंतर हिरवी मिरची, बारीक खिसून घेतलेला लसूण, हळद. आता आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे. आपल्याला जास्त पण पीठ नाही घालायचं, अशा प्रकारेच आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता आपण जे भजी तळायला तेल गरम करायला ठेवलेलं होतं त्यामधलं आपल्याला एक चमचाभर गरम तेल घालायचं आहे यामध्ये. तेल घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी तळायला घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण यामध्ये मीडियम साईजचे आपल्याला भजी सोडून घ्यायचे आहेत.
सुरुवातीला आपल्याला हाय हीटवर तेल गरम करायचं आहे आणि नंतर आपल्याला मीडियम गॅसवर हे भजे व्यवस्थित गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असा मस्त गोल्डन कलर झालेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. चहाबरोबर तर खूप छान लागतात हे मिक्स भजी. आता आपण राहिलेले बाकीचे सुद्धा असेच तळून घेऊया. तुम्ही बघू शकता, गरमागरम टेस्टी आणि कुरकुरीत आपले कांदा बटाटा भजी तयार झालेले आहे. खायला खूपच टेस्टी लागते. चहाबरोबर तर अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.